श्रीमद भगवदगीता मराठीतून ओवी नंबर आहे चोवीस, अध्याय पहिला. संजय काय म्हणतो बघा. एव मुक्तो ऋषिकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमम. म्हणजे काय सांगतो संजय, काय म्हणतो? भरत वंशजा या प्रकारे अर्जुनाने म्हटल्यावर भगवान श्रीकृष्णाने दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी तो सर्वोत्तम रथ उभा केला. कारण अगोदरच अर्जुनाला ना खूप उत्सुकता होती लढण्याची, लढाई करण्याची, युद्ध करण्याची खूप उत्सुकता होती. कारण त्यांना चीड होती, त्यांना काहीच दिलं नव्हतं. त्याच्या दौ द्रौपदीचं वस्त्रहरण झालं होतं, ते पण त्यांना राग होतो खूप. आणि ज्या वेळेस प्रत्यक्षात जेव्हा ते युद्धामध्ये महायुद्धामध्ये उभे होते तेव्हा त्याला सगळे जे दुश्मन होते ते त्याचे नातेवाईक झाले. सगळे नातेवाईक, जवळचे, रक्ताचे, असं त्याला आतून एकदम भावना प्रगट झाल्या त्याच्याकडे. आणि तो त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू यायला लागला की मी युद्ध नाही करू शकत, हे सगळे माझे कोण आहेत, सगळे संबंधी आहेत. मग श्रीकृष्ण म्हणतो सगळे संबंध आहेत ना, मग तुम्हाला जागा का दिली नाही, तुम्हाला राज्य का नाही दिलं अर्ध्यातून अर्ध? श्रीकृष्णांनी खूप समजावलं त्याला, तुम्हाला जागा का नाही दिली, तुम्ही का असे बाहेर म्हणजे दुसऱ्याकडे राहिलात, तुम्हाला स्वतःचं हक्काचं राज्य का दिलं नाही, तुमच्या काकांनी तुम्हाला अनदेखा का केलं, तुमच्या भावांनी तुम्हाला का दूर सारलं, तुमच्या आजोबांनी पण तुम्हाला दूर का ठेवलं, का नाही त्याला समजावलं? आहेत ना बरेच असे सवाल आहेत, ते श्रीकृष्णांनी त्यांच्यासमोर ठेवले, अर्जुनाच्या समोर. बघूया. संजय म्हणाला, हे भरतवंशजा. संजय कोणाला सांगतो? हे सगळं युद्ध आहे ते कुरुक्षेत्रावर आहे आणि संजय आहे तो महालामध्ये आहे धृतराष्ट्राच्या समोर. हे भरतवंशजा या प्रकारे अर्जुनाने म्हटल्यावर भगवान श्रीकृष्णाने दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी तो सर्वोत्तम रथ उभा केला. तात्पर्य काय आहे? अर्जुनाला गुडाकोश म्हणून सॉरी गुडाकेश म्हणून संबोधण्यात आले. गुडका म्हणजे निद्रा, म्हणजे जो निद्रेवर विजय प्राप्त करतो त्याला गुडाकेश म्हटले जाते. बघा, निद्रेवर विजय प्राप्त करतो. जेव्हा श्रीकृष्ण झोपायचा ना तेव्हा त्याच्या रोमारोमातून कृष्ण कृष्ण आवाज यायचा. सतत श्रीकृष्णाचं नामस्मरण करायचं अखंड. त्याला गुडाकेश म्हटले. कशावर? तर गुडका म्हणजे निद्रा आणि निद्रेवर विजय प्राप्त करतो त्याला गुडाकेश म्हटलं. निद्राचा अर्थ अज्ञान. निद्राच म्हणजे काय? अज्ञान. अज्ञान म्हणजे काय? त्याच्याकडे फक्त ज्ञान होतं, अज्ञान हा नव्हतंच. अज्ञानावर विजय मिळवणारा ज्ञानी असतो, आहे ना. अर्जुनाने श्रीकृष्णांशी असलेल्या त्यांच्या सख्यत्वामुळे निद्रा आणि अज्ञान दोन्हीवरही विजय प्राप्त केला होता. श्रीकृष्णांचा शुद्ध भक्त असल्यामुळे असल्यामुळे तो श्रीकृष्णांना क्षणभरही विसरू शकत नव्हता, कारण भक्तांचा हाच खरा स्वभावच असतो. निद्रिस्थ अथवा जागृत अवस्थेमध्ये भगवत भक्त हा भगवान श्रीकृष्ण त्यांचे नाम, रूप, गुण आणि लीला यांचे चिंतन करण्यापासून दूर राहूच शकत नाही. अशा रीतीने श्रीकृष्णांचे सतत स्मरण करून कृष्ण भक्त हा अज्ञान आणि निद्रा यावर विजय प्राप्त करू लागला. यालाच कृष्ण भावना किंवा समाधी असे म्हणतात. ऋषिकेश किंवा प्रत्येक जीवाचे मन आणि इंद्रिय यांचे मार्गदर्शन या नात्याने दोन्ही सैन्यांच्या मधोमध रथ उभा करण्याचा अर्जुनाचा उद्देश ते जाणू शकले. पुढे ते अर्जुना म्हणाले पण, म्हणजे ज्यावेळेस त्याला सख्यत्व सख्खा भाऊ म्हणून आठवण झाली की नाही, हे माझे नातेसंबंधी आहेत, मी कसं युद्ध करणार, त्यावेळेस तो रथ मध्ये नेऊन ठेवला आणि मध्ये नेऊन ठेवल्यानंतर श्रीकृष्णाने त्यांना भगवद्गीता सांगितली. आणि त्याच्या मनात काय होतं अर्जुनाच्या, की तिथे खूप म्हणजे तो हळुवार झालेला, त्याच्या मनात काय होतं, ध्येयता प्राप्त करून द्यायचं होतं. कोणाला? अर्जुनाला. म्हणून श्रीकृष्ण प्रत्यक्षात रथ घेऊन मधोमध उभे राहिले आणि फक्त दिव्यदृष्टी कोणाला दिली? अर्जुनाला दिली. आणि ती दिव्यदृष्टी कोणाला दिली? तर पितामहाला दिली. पितामह द्रोणाचार्य ह्यांना दिव्यदृष्टी दिलेली होती. आणि जेव्हा तिथे म्हणजे जेव्हा श्रीकृष्णाने पूर्ण आवाढव्य असा रूप दाखवला तेव्हा म्हणजे तो दर्शन दाखवला तो भाग पूर्ण, तेव्हा त्या ज्यांना दिव्यदृष्टी दिली त्यांनाच ते दर्शन झालं.
तुम्हाला जर आवडला असेल, बघा, भक्ताच्या मनातलं सगळं जाणणारं कोण आहे? भगवंत आहे ना. म्हणजे अखंड नामस्मरण केलं, झोपेतसुद्धा तो नामस्मरण कर केलं तर भक्ताच्या जे मनात असतं ते जाणणारा फक्त ईश्वरच असतो. तुम्हाला जर आवडला असेल ही भगवद्गीता, ही भगवद्गीता एवढी सुंदर आहे ना की आपल्याला त्याच्यातून बोध मिळतात, पूर्ण बोध. हे बोध आपण व्यवहारात आणू शकतो आहे ना. व्यवहारात, भक्तीमध्ये, संसारात, सगळ्यामध्ये आणू शकतो. कारण सगळे काय बोलतात, महाभारत आहे ना, हा ग्रंथ नको आपल्याकडे असं म्हणतात, पण त्याच्यातले बोध किती महत्त्वाचे आहेत हे आपण कधी पाहिलं नाही, बघितलं नाही ना ऐकलं. तर हे बोध आपण लक्षात ठेवायचे आहे. आवडलं तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल बेल आयकन पण दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. जय हिंद.